काय कमी दिसलं तर कानाला खडा लावा.
आणि बघा, हे देवाचा पैसा आहे, देवाचा पैसा देवाला खर्चला पाहिजे आणि गावची यात्रा अति सुंदरपणानं पार पडली पाहिजे.
हा, चांगल्या पद्धतीने दहा गावात आपल्या गावचं नाव राहिलं पाहिजे.
आणि दहा रुपये वाढवून सगळ्यांनी द्यायची वर्गणी.
काय हरकत नाही. असं जर प्रत्येकाने मदत केली गावचं नाव किती बी लांब जावं आपलं.
आणि मग तर
बराबर आहे.
सुग्रेव थोरात, तुमच्याकड पाचशे रुपये बाकी आहे.
हा किती? ए हजार रुपये धरा, पण यात्रा चांगली झाली पाहिजे.
अरे बहादरा, गावचं नावच घेऊ नको, काय कमी पडलं तरच बोलायचं.
हा गावचं नाव घेऊ नको. हा
हा हा
बापू पाटोळे,
असं पैसे वाढवून द्या.
हा
तुमच्याकडे तीनशे रुपये बाकी आहे.
तीनशे आहे काय फक्त?
हो तीनशे.
ए शंभर आगाव घे याच्या आईला.
अरे पट्ट्या, असा कार्यकर्ता एक एक जलमला पाहिजे.
हा
हा
पिंटो सीतापराव, अडीचशे रुपये बाकी आहे.
किती आहे रे बाबा माझ्याकडे? हा हो की हजार रुपये घेऊन टाक बरं.
हो अडीचशे. अरे बहादरा, एवढं मन मोठं आहे, इथं थांबू नको.
हा
गावाच्या जत्रेचा काय काय बाजार लागतोय त्याची यादी करा.
हा हा कमी पडल्यावर बोल म्हण की असं.
करण पाटोळे, तीनशे रुपये बाकी आहे तुमच्याकडे.
हा माझ्याकडे तीनशे काय योगी शंभर आगाव धर बाबा.
हो. अरे बहादरा,
हा आणि तुमच्याकडलं हाय की तुमचं पण नाव तिथं साडेसातशे रुपये बाकी आणि दोन पोती गव्हाची
अरे आम्ही काय झाकून ठेवणार आहे का? ही काय नंदा पाटोळे साडेसातशे रुपये
गावाची
भरलेली आहे ती की
हा
हा हा
ह्याच्यात लिहिलंय का नाही?
लिहिले.
हा ले ले ले.
तर हे बघा, ती गहू जी राहिलेला आहे का नाही, आपल्या गावात येतात पैलवान लोक,
हा
हो
पैलवान लोक येते, ती तमाशा येतो या त्या नाटकवाली लोक येते, ती
होय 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 होय.
येतात येतात.
ती सगळे काय जी काय गावाची काय माणसं येते ती त्यांची सोय करा जेवणाबद्दल.
हा ती दोन पोती जाऊ द्या की त्यांना खायला.
हा, पैलवानाला जाऊ दे
हा
बरोबर.
जेवणाला.
परगावच्या लोकांची सोय करू.
हा
दहा जणांच्या ना नावानं आपला देवा पुढे भंडाराच घालू.
मग असं करा, ती
ए बर बर बर.
आणि ते
जमा करून टाका पैसे
ए
पैशाचं पैशाचं बघा.
आणि तुम्ही पण चार पैसा आगाव द्या,
हा
अरे मी तरी जत्रा पूर्णच भरवणार होतो एकटा,
अहो पहिलं किती आहे त्यांच्याकडं?
पैसे द्या. साडेसातशे रुपये काही बाकी
हा ती घ्या अगोदर बघू.
त्यातनं खर्च झालेला आहे ना.
आता खर्च कशाचा?
अरे त्या दारूच्या भांडणात त्या टायमाला जिकडे तिकडे पंच कमिटी निघून गेली,
गेली
हा
लागणारा खर्च कुणी केला?
ए बराबर आहे की रे बाबा.
तोच केला
मग माझ्या वर्गणीतनं झाला का नाही?
झाला.
मग मी काय, अरे आमची वासना नाही रे कुणाचं पाच पैसे खायची,
अरे पण ते
ए काय असेल ते हिसाब घ्या बाबा.
आ आम्ही खायाबद्दल तुला काय म्हणलोय का?
हो
नाहीच घे.
पण हे दहा जणांचा पैसा जमा करा. आता बाकीच्यांकडची होतं काहीतरी पाच पन्नास शंभर रुपये आगाव दिलं का नाही?
हा
आगाव दिलं.
मग
बरं आता तुझा खर्च, त्याचं पण म्हणणं बरोबर आहे थोडा.
कुस्त्या एकटाच भरवतो र.
त्याचा खर्च त्याचा खर्च झालेला आहे, आपण मांडून घेतला पाहिजे.
गेल्या वर्षी आपण हिशेब केलताच पण बर करा आणि डबल.
हा बर, जे काय बघ दहा जणात जे काय खर्च झालाय तेवढं सांगायचं.
लिहा,
हा
वैती तू चहा जर पेलेला असला तरी आम्ही ह्याच्यात मांडणार नाही.
नाही
सांगणारच नाही.
हा
दहा जणाचा पैसा खाणारी माझी अवलाद नाही.
बर,
हा तसा सभ्य माणूस आहे.
बराबर आहे बराबर आहे.
नंदा पाटोळे साडेसातशे रुपये बाकी आणि दोन पोती गव्हाची.
हा हो,
गावाची.
घरात ठेवल्या ती देवळात झोपाय जातोय, गावाला भाडं मागितलं का?
हा बरोबर आहे, गावचा पुढारी आहे.
नाही या नाही हे करा हे
हा
तर त्या साडेसातशेतनं झालेला खर्च दहा जणांतर्फी सांगा.
लिहा चार आण्याचा गुलाल.
चा
हा बोला कसं कशाला धरताय रे?
आता
हिसाब केवढ्याचा आहे?
साडेसातशेचा.
आणि चार आण्यापासून हिसाब असतो.
आमची वासना नाही कुणाचं पाच पैसे खावाय खायची.
आता चार आण्याने पैसे घालवायचे तर काय?
ए धात बसणार धात उठणार, कुणाचं नाव घालून घेऊ.
ए पण घ्या घ्या चार आणे म्हणजे काय?
ए बरं असू द्या बाबा, चार आणि
बर,
लिहा बाबा लिहा.
म्हणजे तेवढा सुद्धा हिसाबाला लागलं पाहिजे.
चार आण्याचा गुलाल.
दीड रुपयाचा नारळ.
नार
नारळ
नारळ नारळाचं काय?
नारळाचं काय?
कुस्तीचा फड भरवला.
हा,
कुस्तीच्या फडात काय तुमच्या बापाचं डोकं फोडलं होतं का?
ए बरोबर आहे बरोबर आहे.
पैलवान आलं तवा.
आणला होता नारळ, बरोबर आहे.
आला का लय आडवं बोलायला लागलंय.
अरे आडवा काय बरगाडीत ना बोलतोय काय? पाच पैसे खाणार आमची वासना नाही कुणाचं.
अरे मग नीट सांग की.
पण आई बापाचं नाव कशाला घेतो तू?
लिहा बाबा.
आडवं कशाला विचारता?
ए बरं असू दे, लिहा
कागद आहे पुढं.
बर, दीड रुपयाचा नारळ.
लिहा लिहा, जाऊ द्या.
सव्वा रुपये नंदीवाल्याला दिलता.
आता नंदीवाल्याचं काय काम आहे याच्यात?
हा कोण बोलणार रे?
याच्यात नंदीवाल्याचं कोण बोलला म्हणजे?
थांबा,
ए इकडं बोलला.
हा
नंदीवाल्याचा पैसा द्यायचा आमचं काय कारण बाबा?
का म्हणजे माझ्या दारात
त्याचा खेळ कुठं झाला आणि त्याच्यावर पोरगा कुणाचा बसवला होता?
माझ्या भावाचा.
आणि मग आम्ही पैसे द्यायचं का?
बर, माझ्या दारात खेळ नंदीवाल्याचा,
मग
हा,
पोरगा माझ्या भावाचा बसला.
बसला.
हा
गावाने बघाय बसायचं काय काम होत? तुमच्या बायका बघत बसल्या होत्या का ना वट्यावर?
याच्या बायकून सव लावली सगळी.
तुमच्या तुमच्या बायकोमुळे झालं तसं.
अरे आमची वासना नाही कुणाचं पाच पैसे खायचे.
जाऊ दे आपलं. ए पण ते आगाव बोलतोय
बर, जाऊ दे बाबा.
ए बर लिहे बाबा.
बाबा, लिहा.
सव्वा रुपया नंदीवाला
पस्तीस पैशाचा रंग आणला होता.
रंग काय पटक्याला देऊन जत्रत नटून फिरत होता होय.
हा आहे का?
हा
ए बघा, माझ्या अजिबात नावाची डांगवी करायची नाही.
हा, मग त्या रंगाचं केलं काय?
देवाची जत्रा आली, देवळ रंगवलं, राहिल्याला लगीन बापाच्या पोराचं होतं म्हणून चित्र काढाय घरावर नेली.
आली रंगवलं. हा,
मागितला रे तुम्हाला काय दहा रुपये त्याच?
नेलता का रंग?
नाही हे बरोबर आहे, उरलेला होता तो.
काय लागा नाही लागा म्हणतोय, काय
दहा जाणार.
बरं आता एवढं
लागा
बर, जाऊ दे बाबा, ही पस्तीस पैशाचा रंग.
टिपू आता. हा
बाराण्याची सुतळ्या आणि आठ आण्याची कागद.
कशाला आता कागद सुतळ्या?
गावात पताकी जत्रात बांधाय का तुमच्या आईची लुगडी फाडून चिंध्या अडकावल्या होत्या.
ए नीट बोल बर का, भांडणाचा संभव आहे.
या बाग सुगरी आडवा बोलायचं नाही.
आला का आता ही भांडणाचाच संभव आहे बघ.
थोरात थोरात जाऊ द्या
भांडणच लागतं काय
बायका
बे बाबा,
रे?
लुगडी बायकाची म्हणजे
पण जाऊ दे का बाबा, बाराण्याच्या सुत्र्या आठाण्याची कागद त्याचा काय बाप आहे.
लगा गाव
बराबर आहे की जत्रात राव देवळा पुढं पताक बांधलेलं ती ह्यानं
हा
अजून उडत्या ती वारा आलं का?
अडून लावलं. ए हाय बाबा हाय, हे मांडलं मांडलं, चल सव्वा रुपये त्याचा.
बर बाबा बरं आहे. हा
सव्वा रुपयाला आला का?
हा, बाराणे सूत्र.
आणि साडेसातशेतनं काय माती राहिली काय खाली?
लोक चार आठ आले ना
पुढे बोंबलाव का?
थांबा थांबा, बिरीज
असं कसं काय?
नंदा, सव्वा पाच रुपये सगळा खर्च झालाय
हा, अरे शून्य वाढवा घे.
हा
हा
बघा आता.
सव्वा पाच वर शून्य वाढवा.
आज चाराने दहा पैसे पंधरा पैसे सगळं आहे ते हिसाबा.
त्याच्यात साडेसात
आईला तुम्हाला पुन्हा शाळेत घालावं लागतंय काय की?
आता किती बघाव तुम्ही तरी हिसाब बघा किती झालाय.
आम्हालाच म्हणतोय लगाई.
अरे आमची वासना नाही कुणाचं पाच पैसे खायची.
पण आ
नंदा भांडणं होती, तू नीट त्याला सांग, नाही तर भांडणाचा संभव आहे.
थांबा, जाऊ द्या भांडणाचं मी का काढून बऱ्या बघ नंदा.
हा
हा हा दोन पोती गहू
आणि ती दोन पोती गव्हाची. हा
हो आणि ती ती
माझ्या घरात होत वरेशभर. माझा बाप मेला,
बर
हा
हा
बापाच्या दिसाचा घातलं.
घातलं.
त्या टायमाला काय माझ्या घरच्याच माणसाने खाल्लं का?
घातलं का?
हा आता आणि दहा जणाचं गहू.
बघा आता याचं कार्य केलं याच्या बाच. अरे मग तुझ्या बाच कार्य करायचं होतं तर गावात कशाला केलं?
मग
हा
माळ्यावर जायचं.
अरे माझ्या गावाचा अधिकार मला होता.
हा.
मी माझा ही गावचा वतनदार आहे, गावातच करणार कार्य.
ए गावात करणाऱ्याच्या
ए
ए पर थांब
हा
हा दहा जणांचं
नंदा, ती गहू कुणाचं होतं?
दहा
होत, माझा एकट्याचा
वडील कुणाचा वारला? तुझा वडील वारला, तुझ्या वडिलाच्या दिसाचं तू दहा जणांच्या गव्हावर घातलं
घातलं.
घातलं.
हाय का नाही?
हा.
मग आम्हाला सांग, तुझ्या वडिलाला आम्ही दहा जणांनी काढला होता का?
हा का गावानं काढला होता?